भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे.
बघता बघता अजित पवारांनी राजकारणामधील सगळ्या सीमा ओलांडलेल्या आहेत. ज्या शरद पवारांपासून राजकारणात आले, ज्यांचं बोट धरून राजकारण केलं, त्याच पवार शेवटची निवडणूक कधी लढवतायत, त्यांच्या शेवटच्या निवडणुकांसाठीची आस लावून अजित पवार बसलेत. आणि जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा अजित पवारांच्या वक्तव्याचा मोठ्या प्रमाणावरती समाचार घेतलाय. शरद पवार तुम्हाला निवडणुकीमध्ये भावनिक करतील, शरद पवार तुम्हाला म्हणतील ही माझी शेवटची निवडणूक समजून मला मतदान करा, पण यांची शेवटची निवडणूक कधी येते तेच माहीत नाही, असं म्हणून अजित पवारांनी शरद पवार यांच्या मरणाची ते वाट बघतायत का असा प्रश्न ते निर्माण करून गेलेले आहेत. बारामतीकरांना सुद्धा धमकीवजा इशाराच दिला की तुमची जर पुढची कामं करायची असतील तर मला बारामतीमध्ये खासदार हा माझाच हवा, जो मी सांगेल तोच दिला पाहिजे, अशा शब्दामध्ये सुद्धा अजित पवारांनी बारामतीकरांना सुनावलंय. अजित पवारांचं एकदा स्टेटमेंट ऐका आणि त्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा.
भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे. आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही.